एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाच्या सात बेंचने सहा विरुद्ध एक अशा प्रकारे दिलेल्या निकालाप्रमाणे अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गात अ ब क ड उपवर्गीकरण करून आर्थिक निकषावर आरक्षण लागू करण्याचा अधिकार राज्य सरकारला दिलेला आहे. या मागणीसाठी आज वर्धा येथे वर्धा बंद ठेवून सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चा बजाज चौक ते संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत एस सी एस टी प्रवर्गातर्फे शांततेने मोर्चा काढण्यात आला.
लढेंगे. अरे कुत्र्या मांजराची मोजणी होते आमची कधी होणार? अरे कुत्र्या मांजराची मोजणी होते आमची कधी होणार? एकच साहेब, एकच साहेब, जय सेवा, जय सेवा.
आहे ते नुसतं आर्थिक वरती नाही, तर ते जातीय निहाय आरक्षण आहे. जोपर्यंत जातीचं उन्न- प्रगती होत नाही, प्रत्येक जाती प्रगती होत नाही, तोपर्यंत क्रिमिनल लागू करू नये असं आमचं मत आहे.
काय मागणी आहे आता तुमची?
आमची मागणी आहे की एस सी आणि एस टीमध्ये उपवर्गीकरण करण्याचा केलं करण्याचा सुप्रीम कोर्टाने जे अ, आदेश दिला की निर्णय दिलेला आहे आणि क्रिमिनलचा निर्णय दिला आहे, तो रद्द करण्यात आवश्यक.
हा बंद सर्व सामाजिक आणि राजकीय संघटना मिळून हा मोर्चा आजचा कोणत्याही एका पक्षाचा नाही. ह्या सर्व पत्रकार बंधूंनी याची नोंद घ्यावी.
काय मागणी होती?
आमची मागणी हे होती की आरक्षण एस सी आणि एस टीचे आरक्षण जे रद्द केलं आहे ते वर्ग- वर्गीकरण केलेलं आहे, ते वर्ग वर्गीकरण करू नये, जैसे जसे होते त्याच पद्धतीने ठेवावे, ही आमची इथे मागणी आहे. आणि संसदेने आणि सर्व आमदारांनी, खासदारांनी हा प्रश्न संसदेमध्ये धरून उचलावा, ही आमची मागणी.